नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अखेर इयत्ता दहावी महाराष्ट्र स्टेट बोर्ड परीक्षा निकालाची तारीख जाहीर झाली आहे. या संदर्भातील सविस्तर अपडेट पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. इयत्ता बारावीच्या विद्यार्थ्यांचा निकाल जाहीर झाल्यानंतर आता इयत्ता दहावीचा निकाल जाहीर करण्याची बोर्डाची तयारी युद्धपातळीवर सुरू आहे. विद्यार्थ्यांना ग्रेस पासिंगसाठी दिलेल्या चित्रकला, क्रीडा त्याचबरोबर लोककलेच्या गुणांची पडताळणी बोर्डाकडून सुरू आहे. येत्या सोमवारी दिनांक सत्तावीस मे रोजी दहावीच्या विद्यार्थ्यांचा निकाल जाहीर होणार असल्याची बातमी बोर्डातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना सांगितले आहे. त्याचबरोबर शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी दहावीच्या विद्यार्थ्यांचा दिनांक सत्तावीस मे रोजी निकाल जाहीर होईल असे स्पष्ट केले आहे. त्यामुळे बोर्डाचे अधिकारी आता दिवसरात्र बसून निकाल जाहीर करण्याच्या तयारीत गुंतले आहे. यामध्ये इयत्ता दहावीच्या बोर्डाच्या परीक्षेत दोन विषयात अनुत्तीर्ण विद्यार्थ्यांना अकरावीच्या कला शाखेत प्रवेश घेता येतो, पण जुलैमध्ये होणाऱ्या पुरवणी परीक्षेत किंवा मार्चमध्ये होणाऱ्या परीक्षेत त्या विद्यार्थ्याला अनुत्तीर्ण विषयात पास व्हावेच लागते. त्याशिवाय त्याला पुढे इयत्ता बारावीला प्रवेश घेता येत नाही.